नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक महत्त्वाची अपडेट समजून घेणार आहोत, ती पण 5 मिनिटाच्या आत. आजचा हा खास व्हिडिओ घरकुल योजनेविषयी आहे. ज्यांना घरे नाहीत तसेच ज्यांनी घरकुल योजनेसाठी अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी आजचा हा खास व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. घरकुल योजनेसाठी ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजे आपल्या ग्रामपंचायतीमध्ये किती जणांची नावे घरकुल योजनेसाठी तसेच त्यांच्या यादीमध्ये आलेले आहेत, या यादीमध्ये आपल्याला कोणाकोणाची नावे असणार आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तसेच आपल्याला अजून एक गोष्ट समजणार आहे, ती म्हणजे कोणाला किती हप्ते मिळणार आहेत तसेच कोणाचा किती हप्ता येणे अजून बाकी आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आज आपण पुढे व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे कुठेही न जाता व्हिडिओ हा नक्की पहा. तर सर्वात आधी तुम्हाला गुगलवर जायचे आहे. गुगलवर गेल्यानंतर PMAYZ.in हे नाव टाकून तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला ती वेबसाईट ओपन झालेली दिसेल. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन दिसतील, तर त्यामधील तुम्हाला एक ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तर तो कोणता सिलेक्ट करायचा आहे ते आता आपण समजून घेणार आहोत. तर सर्वात आधी तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या साईडला 3 रेषा दिसतील, त्या ऑप्शनवर जाऊन तुम्हाला तिथे क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर वेगवेगळ्या प्रकारचे बरेच ऑप्शन दिसतील, त्यामधील तुम्हाला आवाज सॉफ्ट या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्हाला 5 ऑप्शन दिसतील, त्यामधील तुम्हाला 2 नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे, त्याचे नाव आहे रिपोर्ट. रिपोर्ट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्हाला काही फोल्डर दिसतील, हळूहळू तुम्हाला खाली घ्यायचे आहे. यानंतर शेवटून 2 नंबरचा ऑप्शन आहे तो म्हणजे सोशल ऑडिट रिपोर्ट, यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्हाला तुमची सर्व माहिती तिथे भरून घ्यायची आहे. तर कोणती माहिती भरायची आहे ते देखील आता आपण समजून घेणार आहोत. तर सर्वात आधी तुम्हाला तुमचे राज्य निवडायचे आहे. यानंतर तुम्हाला तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहतात तो जिल्हा तुम्हाला तिथे सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमची ग्रामपंचायत देखील निवडायची आहे. त्यामुळे ही सर्व माहिती तुम्ही लक्षपूर्वक नीट भरून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला तिथे वर्ष निवडायचे आहे. आता कोणते वर्ष निवडायचे आहे तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या वर्षाची यादी पाहायची आहे ते वर्ष तुम्हाला तिथे सिलेक्ट करायचं आहे. यानंतर तुम्हाला तिथे तुमची योजना सिलेक्ट करायची आहे. तुम्हाला तिथे भरपूर साऱ्या योजनांची नावे दिसतील.
परंतु तुम्ही कोणत्या योजनेअंतर्गत फॉर्म भरला आहे ती योजना तुम्हाला तिथे सिलेक्ट करायची आहे. यानंतर तुम्हाला कॅपचाच्या खाली दुसरा ऑप्शन दिसेल, तो ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करून योग्य ते उत्तर देऊन सबमिट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. सबमिट ऑप्शन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची PDF download करायची असेल तर तिथे तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसेल, तो म्हणजे डाउनलोड PDF. या ऑप्शनवर देखील तुम्ही क्लिक करू शकता व अशा प्रकारे तुमची PDF तुम्ही डाउनलोड करून सेव्ह करू शकता. तर आता डाउनलोड केलेली PDF कशी पाहायची, तर तुमच्या उजव्या हाताला वरच्या साईडला 3 डॉट दिसतील, त्या डॉटवर तुम्हाला क्लिक करायचे आहे व त्यामध्ये डाउनलोड म्हणून ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे व पहिल्यांदाच तुम्हाला PDF file दिसेल. ती PDF file open करून तुम्ही ती यादी पाहू शकता. तसेच त्या यादीमध्ये किती जणांची नावे आहेत, तुम्हाला किती हप्ता मिळाला आहे, या सर्व गोष्टींची माहिती तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही देखील या योजनेची तसेच यादीची माहिती पाहता येईल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.